कुसुमवाडा येथील वस्तीत बिबट्याने हल्ला करत तीन शेळ्यांना केले ठार. एका शेळीला बिबट्याने उचलून नेले. विभागाने या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. शहादा तालुक्यातील कुसुमवाडा गावातील वंजारा तांडा वस्तीत बिबट्याने एका घरात घुसून बकऱ्यांवर हमला केला असून त्यात तीन बकऱ्या मेल्या आहेत, तर एक बकरी बिबट्याने उचलून नेली आहे. एका महिन्याच्या कालावधीत बिबट्याने या वस्तीत आतापर्यंत सुमारे दहा बकऱ्या फस्त केल्या असून गावात दहशत पसरली आहे. मृत बकऱ्यांचे पंचनामे होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी व वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. कुसुमवाडा व कानडी शिवारात बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलाय. बिबटे आता गावात शिरून पाळीव जनावरे मारू लागली आहेत. दिनांक अठ्ठावीस जुलैच्या रात्री बिबट्याने कुसुमवाडा गावातील बंजारा तांडा वस्तीत प्रवेश करून मुलचंद घाशी राठोड यांच्या घरात बांधलेल्या बकऱ्यांवर हमला केला. यामध्ये तीन बकऱ्या ठार झाल्या असून एक बकरी बिबट्याने उचलून नेली आहे. मुलचंद राठोड यांचे कुटुंब मजुरी करतात. त्यांनी घरात काही बकऱ्या पाळल्या होत्या. बिबट्याचे या बकऱ्या ठार केल्याने मोठे नुकसान झाले आहे. त्यांच्यावर हा नैसर्गिक आघात आहे. तालुका प्रशासनामार्फत या घटनेचा पंचनामा होऊन त्यांना नुकसान भरपाई शासनाकडून मदत मिळावी अशी मागणी केली आहे. तसेच या भागात बिबट्यांचे वावर मोठ्या प्रमाणात वाढले असून शेतकऱ्यांना शेतात जायला भीती वाटू लागली आहे. गत एक महिन्यात बिबट्यांनी अनेक जनावरे, पाळीव जनावरे फस्त केली आहेत. बंजारा तांडा वस्तीतच सुमारे दहा बकऱ्या या एका महिन्यात बिबट्याने फस्त केल्या. गावकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्याची दहशत निर्माण झाली आहे. त्यां त्यांच्यात भीतीचे वातावरण आहे. वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.